So जय भीम, जय महाराष्ट्र, जय शिवराय. मी विशाल संगारे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय माझा YouTube channel I am VIZI आणि आजच्या न्यू ब्लॉगमध्ये. तर आज फोर्टीन नोव्हेंबर आहे, चिल्ड्रन डे. तर अ, सर्वांना माहिती आहे मी स्कूलमध्ये कोरिओग्राफीसुद्धा करतो. तर आपली तिकडे आज अ, आपला परफॉर्मन्स आहे स्कूलमध्ये टीचरसोबत. सो आपण ते सुद्धा बघू. आणि आज आपला स्वर्ण रिदमची या सीझनची पहिली ऑर्डर आहे आणि आज आपण आपल्या बँजो विथ ऑर्डर आपण तिकडे सुद्धा जाणार आहोत. सो माझ्या ब्लॉगला लास्टपर्यंत राहावा अ, आणि हा ब्लॉग एन्जॉय करा. सो चलो आपण पटकन आता जाऊया, काहीतरी खाऊन वगैरे घेऊया. फ्रेश तर झालो आहे मी. सो निघूया आणि डायरेक्ट निघताना भेटूया. चलो. सो चलो गाईस, आपण फ्रेश वगैरे झालो आहे आणि आपण आता निघतो आपल्या स्कूलमध्ये जायला. हे बघा इथे काय चाललंय बघा. सकाळ झाली नाही तर भाई पहिले आम्हाला मारामारी करायला पाहिजे. सो चलो निघूया आपण आणि निघून भेटू. चलो. सो चलो आपण निघालोय आपल्या दौऱ्याला. सो आपल्या स्कूलला आज निघालो आपण. चलो. ही गरमी. चला डायरेक्ट स्कूलमध्ये जाऊन भेटू. चलो. सो चलो गाईस, भाई क्रिकेट खेळलो, मजा आली. थोडासा बालपण आज जगलोय. चलो निघूया आपण आपल्या इथे जायला. चलो. सो welcome guys, just स्कूलला पोचलोय आणि आमच्या मिस, माझ्या फेवरेट मिस आहेत. सो चलो आपण डायरेक्ट आता आपला परफॉर्मन्स आहे, परफॉर्मन्स झाला आपण भेटू. चलो बाय बाय. सो गाईज, अजूनपर्यंत आपला काय परफॉर्मन्स चालू नाही झाला आहे. आम्ही लोक जस्ट अजून बसलो आहे. ते बघू शकता तुम्ही लोक, सगळे स्टुडंट्स लोक वाट बघतात परफॉर्मन्सची टीचर्सच्या. सो थोड्या वेळामध्ये आपला चालू पण होईल. सो चलो डायरेक्ट आपण तेव्हा भेटू. गाईज चलो अभी अपना टाइम है, अभी अपने को धोना है. चलो अभी अपना टाइम है. सो चलो अभी हमारे टीचर्स फाड़ेंगे स्टेज पे.
चलो अभी टीचर्स, अभी टीचर्स किल करने वाले स्टेज पे. Wish all the best. चलो टीचर्स किल करने वाले. तो चलो जल्दी आपण स्टेज पे मिलेंगे. डायरेक्ट आपण आपल्या स्टेजवरती भेटू आणि स्टेजवरती आपल्या सगळ्या टीचर्स फील करणार आहे आज पूर्ण स्टेज. चलो डायरेक्ट स्टेज पर. आणि सर स्पेशली, सर स्पेशली. चलो सो गाईज, just आता पोरांसोबत पण थोडं जरा परफॉर्म करून झाला, मजा आली.
Slowly I said, slowly, slowly, slowly. Third standard and third standard teacher.
हा जाम गरम झालंय पण खूप मजा आली पोरांसोबत पण नाचून, धमाल आली आज.
Second standard. Okay, hold on.
So आज संध्याकाळी तर त्याच्याहून डबल धमाल येणार आहे, कारण की आपल्या स्वर्ण रिदमचा आज कॉल आहे, तो मजा येणार आहे.
Now turn that side because your class is from that side, it is nearby.
मिसला कसा वाटला आपला परफॉर्मन्स? मिस कसा वाटला?
Girls, only third standard girls will come from this side.
हा
Move.
भाई बस बस बस, अजून पाय पाहिजे कलाकाराला एका दात तर पाहिजे असते, दात मिळल्यावाला सर्व गमवलं.
Third standard.
चलो आपण नंतर भेटू. सो गाईज चलो आपण निघालोय, आपल्या आता घरी जातोय आणि आपला स्वर्णा रिदमचा कॉल आहे आता थोड्या दिवसामध्ये, थोड्या वेळामध्ये. सो आपण निघालोय आता. आणि miss
Bye bye जा जा बाय जा जा जा.
सर, सर कैसा लगा आपको मिस का डांस? कुछ एडवाइस दीजिए, कुछ तो दीजिए, कैसे मतलब कुछ तो बोलिए कि अगले टाइम पे कैसा चाहिए क्या?
बहुत अच्छा सर, अगले
हाँ
नहीं नहीं, मैम से पूछो ना, मैम ऑसम सर.
मिस नाही, मी नाही, त्यांनी कसं केलं ते सांगा
एक्सलंट, एक्सलंट केलं सगळ्यांनी, मस्त केलं.
सर.
हा.
आता मी सांगू,
गाना बहुत अच्छा गाते हैं.
ऑनेस्ट सांगायचं.
आता मी सांगू
अजून दोन गाणे पाहिजे होते.
सांगा.
किती
अजून दोन गाणे ऍड पाहिजे होते.
हे तो मुश्किल होतं.
कोणी सांगितलं?
माझ्या पहिल्याला ब्लॉगमध्ये बघितलं होतं तुम्ही या व्यक्तीला. मीच म्हणतात अजून दोन गाणी पाहिजे होती आणि ह्या मीच मी फक्त बोललो होतो मीच फक्त तीन गाणे आहेत.
खरंच खरंच.
आणि मीचचं एक्सप्रेशन तुम्ही लोकांनी बघितलं होतं ना गेल्या ब्लॉगमध्ये. आणि ह्या मीच बोलता अजून दोन गाणी पाहिजे होती. मला विचार करा यांचं काय हाल झाले असते. आता मी सांगतो परफॉर्मन्स कसा झाला ते. एवढंच केलं पण त्या एवढ्यामध्ये पण त्यांनी एवढा करून दाखवलं.
Thank you.
त्यांची त्यांची जी मेहनत होती, म्हणजे मी डान्सर आहे, मला माहिती आहे नॉन डान्सर जेव्हा परफॉर्म करतो सगळ्यात पहिली मेन असते तर भीती, आणि त्यांनी ती मारली त्यांची स्वतःची, त्यामध्ये ते लोक जिंकले. सो डान्स कसा पण होते पण भाई माझी मेहनत रंग आली. मस्त होता डान्स, कडक.
Excellent.
आणि मी प्रॉमिस करतो सर्वांना, अं, माझे जेवढे यूट्यूब फॅमिली आहे मी तुम्हाला पण प्रॉमिस करतो आणि मिसला सुद्धा प्रॉमिस करतो की भाई ॲन्युअल डेला जर ॲन्युअल डे असेल कदाचित तर ॲन्युअल डेला नाही तर फेअरवेल पुढच्या वर्षी तर पुढच्या वर्षी काय वांदा नाही, पण माझ्या टीचर्स धूम मचवणार. इथे आपल्या मिस पण आल्यात. मिस, परफॉर्मन्स कसा वाटला?
एक नंबर सर, कडक.
मराठीत.
कडक, मराठीमध्ये कडक, दर्जा दर्जा दर्जा, विषय विषय, नाद नाद.
જાગૃતિ ગ્રુપમાં જ છે બધું.
मिस डान्स कसा होता?
बहुत मस्त और बहुत मजा.
कसा केला तुमच्या जोडीदारांनी?
Thank you sir, thank you so much.
जोडीदारांनी कसा केला
जोडीने भी बहुत मस्त केला.
है ना? मस्त मस्त. चला चलो गाईज निकल दे आपण डायरेक्ट जाऊ. चलो आपण निघूया आणि डायरेक्ट आपण आपल्या घरी स्पॉटला जाऊन भेटू. चलो. सो welcome guys, मी जस्ट आता घरी आलो आपल्या आणि आता जस्ट घरी पोचतोय, चाळीमध्येच आहे. आता घरी पोचूया, पटापट फ्रेश वगैरे होऊ आणि ऑलमोस्ट आपला ग्रुप आता आलेला आहे आणि आपण आता निघतोय आपल्या लोकेशनला जायला. पटकन आता आपण घरी आलोय, फ्रेश वगैरे होऊ आणि आपण अं, निघू डायरेक्ट आपल्या कॉलला जायला. सो चलो डायरेक्ट लोकेशनला जाऊन भेटू.
सो गाईस, चला तयार वगैरे आपण झालो आहे आणि तयार होत होतो तेव्हा मला एक खूप अशी वाईट गोष्ट कळाली. मी जेव्हा घरी आलो तेव्हा पप्पा मला बोलले की माझी जी मांजर आहे तिचा छोटासा जो पिल्लू आहे, छोटा बेबी आहे तिचा व्हाईट कलरचा, माझ्या तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकतात. पहिल्या स्टार्टिंगला जेव्हा मी शाळेत जायला निघालो होतो आत्ता सकाळी, तेव्हा तो माझ्या पाठीमागे एका ब्लॅक कॅटच्या बेबीसोबत खेळत होता, मस्ती करत होता. तो व्हाईटवाला कॅट दुपारी पप्पा जेव्हा घरी नव्हते तेव्हा तो खिडकीमधनं बाहेर जाऊन रोडवरती गेला आणि रोडवरती तो एका गाडीखाली येऊन चिंगरून त्याची डेथ झाली. सो ती गोष्ट मला आता कळाली घरी आलो तेव्हा आणि खूप म्हणजे खूप वाईट वाटतं, खूप असं हर्ट फील होतं, खूप खूप वाईट वाटतंय. म्हणजे नाही सांगू शकत की एवढं माझं बोलतो ना, खूप फेवरेट होता माझा तो, खूप म्हणजे खूप जास्त फेवरेट होता. मी शाळेतनं घरी आलो, माझा आवाज ऐकला की तो पहिला माझ्याकडे धावत यायचा. खूप म्हणजे खूप फेवरेट होता तो माझा. आणि माझी इच्छा पण होत नाही आहे ब्लॉग बनवायची. आज बघू शकता तुम्ही, बघा माझी चंद्रकोरसुद्धा परफेक्ट नाही लागली आहे. इच्छाच नाही होत आहे माझी. बस माझं एवढं बाळा की तू जिथे कुठे असशील, जिथे कुठे आहेस तिथे तू एकदम शांत आणि एकदम सुखी राहा. आणि सो गाईज, तर व्लॉगसुद्धा बनवायची इच्छा नाही आहे माझी, पण तुमच्या प्रेमापोटी, तुमच्या प्रेमाखातीर आम्ही आर्टिस्ट लोकांनाही आमचं सर्व दुःख लपवावं लागतं, आमच्या कलाकारांना. शेवटी किती झालं तरी आम्ही कलाकार आहोत, आम्हाला तुमचं मन राखणं खूप गरजेचं आहे. सो चला आपण निघूया आपल्या कॉलला, कारण की ऑलरेडी आपली सगळी तिकडे वाट बघतायत. सो चलो जाऊया आणि डायरेक्ट जाऊन लोकेशनला भेटू. चला. सो चलो गाईस,
बघताय डबा उचलते तरी विचारते.
आपण निघालोया आपल्या कॉलला जायला. सो चलो गाईज, आपण चाललो आपल्या लोकेशनला. आणि हे बघा आपल्याला घ्यायला थांबलेत हे दोघं जण. वन साइड ए चले पुढे सरक. ते भाऊ लोक आपल्याला घ्यायला थांबलेत भाई. टेबल सीट चलो.
अरे पुढे हवालदार पकड ना.
हवालदार चालला, हवालदार काय ना बोलत. जाऊ दे बेटा, आज सुट्टी कामाला.
एवढ्या सुट्टी घेतली वेंचो, काय करणार?
ब्लॉग ब्लॉग
अरे आम्ही आम्ही हा विषय, हा टॉपिक आम्ही व्हॉइस रेकॉर्डिंग मध्ये ब्लॉ हे करू, एडिटिंग करू.
काय नाही, व्हॉइस रेकॉर्डिंग मध्ये एडिट करणार, हा टाकणार मी आणि याच्या बापाला पहिले दाखवणार मी. तुमचा पोरगा बघ आता शिव्या घालतोय चालू ब्लॉग मध्ये.
चालेल.
शिकवण दिली का तुम्ही याला?
आतमध्ये घे, नाही तर गाडीवाले ते पोरगे घेऊन जाईल फोन.
हा, बरं झालं सांगितलं त्याबद्दल. या साईडला घेऊया. चला भाई, लोकेशनला जाऊन भेटू. ऑलरेडी खरंच खूप लेट झाला. चलो. सो गाईज, आपला सेटअप आहे आजचा. टेम्पो पण आलाय, आपली पब्लिक फुल काढते आहे, मस्त सामान वगैरे काढायला लागलेत. आपण आता सेटअप वगैरे करून घेऊ आणि डायरेक्ट सेटअप झाल्यावरती आपण भेटू. सो चलो. सो गाईज, सेटअपला करून झालाय, सेटअप वगैरे करून झालाय आणि आपली पब्लिक येते आहे थोड्या वेळामध्ये. ओके, घेतो. सेटअप वगैरे आपला करून झालाय. स्वतः डायरेक्ट आपली पब्लिक आली की डायरेक्ट वाजवतानाच भेटू. चलो भाई, बेइज्जती झाली, खूप मोठी बेइज्जती झाली, कारण की माझी ब्लॉग बनायला घेतला आणि बटन ऑन नाही केलं व्हिडिओचं.
धमाकेदार तीस मिलीलीटर की शीशी सिर्फ निन्यानवे रुपए, साठ मिलीलीटर की शीशी मात्र एक सौ उनचास रुपए।
तर मी हे सांगतोय तुम्हाला की भाई, जेव्हा संत पण देव बनतात तेव्हा बघा, हा बघा,
अरे कहना क्या चाहते हो?
और सबसे बड़ा फायदा, साठ मिलीलीटर के साथ तीस मिलीलीटर की शीशी।
हा तोच आहे जो मगाच्या मी- माझा जो मिनी ब्लॉग आहे इंस्टाला, तुम्ही बघा जाऊन, पाचवा ब्लॉग, त्याच्यामध्ये बघा तो कातकरी, जो
पाचवा पाचवा त्याला नाही माहिती पण मला माहिती आहे. ए
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल.
कातकरी नाच करतो ना, कातकरी, जो कातकरी नाचतो ना कातकरी, तो हेच आहे ते.
ए लावल्या ते वेगळे काय वाटतंय.
आणि भाई बघा कातकरी, तो तेव्हाचा कबीर सिंग जेव्हा प्रीती सोडून गेली होती तेव्हा तो बनलेला तसा, आणि हा आत्ताचा कबीर सिंग आहे जेव्हा प्रीती भेटली.
संस्कार, नमस्कार आहे आम्हाला, नमस्कार. एक हात संस्कार.
चला भाई, काहीतरी खाऊया पहिला, पेटपूजा बाकी तुझ्या. चलो.
जस्ट आत्ता आपला एक कॉल करून झाला, एक बाजा करून झाला आपला, बघितला तुम्ही लोकांनी. आणि भाई आपला मित्र आलाय आपल्याला भेटायला.
सोबत आलं सोबत.
काय बोलतो मितेश?
मस्त मजेत भाई.
बा आपल्या भावा आपल्या भावाचा हा मित्राची हळद आहे. आपल्या भावाने आपल्याला कॉल दिला. भाई खरं thank you. कसा वाटला बाजा आपला?
मस्त भाई. अजून बाकी आहे जलवा.
बाकी आहे अजून, जलवा बाकी आहे. थांबा अजून थोडा वेळ थांबा, जलवा बाकी आहे.
उद्या उद्या.
आता एक अजून दलिंदर येते, त्या दलिंदरला घ्यायला आलो आम्ही लोक. कुठे अजून बघूया त्याला, थांब.
So guys, just आपला पॅकअप झालाय, आता वाजवून झालाय. हे बघा गुलाबजाम, गुलाबजाम. चला आपण जेवून घेऊ. हे बघा, चला जेवून घेऊ, मग भेटू. चलो गाईज, फुल पॅकअप वगैरे झाला आपला. हे बघा अक्षय, कसा वाटला भाई कॉल? पप्या, हे पप्या, कसा वाटला कॉल? कॅबी कॅबी
पहिली फुर्सत में निकल.
भाई, कसा वाटला, कसा वाटला कॉल? चला भाई, पॅकअप वगैरे झाला आपला. चला पॅकअप करूया. टेम्पो येईल थोड्या वेळामध्ये, टेम्पो सामान वगैरे लोड करू आणि डायरेक्ट लोकेशनला जाऊ. गाय आपला टेम्पो वगैरे आलाय, आपला टेम्पो वगैरे आलाय. टेम्पो वगैरे आता लोड करताय पब्लिक. आणि भाई आजचा बाजा खूप मस्त आला, खरंच खूप मजा आली. मास्तर कसा आला भाई? नेहमीप्रमाणे आजचा बाजा पण आपला एकदम कडक आणि सुपर झालाय. सो आपला ब्लॉग कसा वाटला आणि आपला रिदम कसा वाटला आपला स्वर्ण रिदमचा, हे मला कमेंटमध्ये लिहून नक्की कळवा तुम्ही सर्वांनी. आणि अं, भाई तुम्ही जे प्रेम देताय, आपल्याला सपोर्ट करताय, त्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद. आणि यापुढे आपले असे ब्लॉग नेहमी येत राहतील, त्याबद्दल तुमच्या सर्वांना मनापासून सॉरी जर माझे ब्लॉग नाही आले, पण यापुढे सर्व तुमचे ब्लॉग येत राहतील आपले. आणि खरंच तुम्ही जेवढं प्रेम देता त्याबद्दल खरंच thank you. आपला टेम्पोवर लोड झाला आहे आणि आपण आता निघतोय आपल्या लोकेशनला जायला. सो चलो आत्तापुरतं एवढंच. बाय बाय, गुड नाईट, जय भीम, जय महाराष्ट्र. चला.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.